भावांनो, तुम्ही बघू शकता व्हिडिओमध्ये एका साईडला बघा कसं चालू आहे. हे दोन आरोपी आहेत. तर हे दोन प्रदीपचे हत्या करणारे आरोपी आहेत. तर दोघांपैकी एक जण जो आहे तो नाबालिक आहे, आणखी दुसरा पण विद्यार्थी आहे. त्यांचं नाव घेणं योग्य वाटत नाही मला, म्हणून मी दोघांचं पण नाव घेत नाही. पण तुम्ही बघा, हे दोन विद्यार्थी आहेत, यांनी प्रदीप विश्वनाथ निपटे याची हत्या केली. हे पोलीस प्रशासनानं हे सगळं उघडीत आणलं. आणखी बघू आपण आता दुसऱ्या भागामध्ये. आपल्या शहरामध्ये आता पाठीमागे बघा, 2-3 महिन्या अगोदरच बबलू मोरे म्हणून एक हत्या झाली होती. हर्सुल परिसरामध्ये ही घटना घडली होती. तर या घटनेमध्ये सुद्धा जो आरोपी निघाला तर हा त्याचा जवळचा मित्रच निघाला असं म्हणता येईल, किंवा त्याचे पण काही जुने असे पैशाच्या देवाणघेवाणूनच हे सगळं प्रकार घडला. आणखी हा प्रदीप निपटे म्हणून जो विद्यार्थी होता त्या विद्यार्थ्याचा पण तेच प्रकार घडला. तर म्हणजे शेवटी देवाणघेवाणसाठी एकूण एकाचा जीव घेणं हाच एक पर्याय नसतो. म्हणजे शहरामध्येच नाही तर पूर्ण महाराष्ट्रामध्ये सध्याला कसं आहे, फार अवघड कंडिशन चालू आहे. कुणाकडे पैसे आहेत, कुणाकडे पैसे नाही आहेत, किंवा आपण कोणासोबत लेनदेन करतो तर कुणासोबत करतो हे पण फार गरजेचं आहे. आता फॉर एक्झाम्पल, मला पण खूप जणांकडनं पैसे घ्यायचे आहेत. मी जसे मला पैसे घ्यायचे आहेत तर मी त्यांच्याकडनं कसं हात जोडून पाय जोडून आपण त्यांना जसे पैसे दिले आपण त्यांच्याकडनं तसे हात जोडून पैसे रिटर्न करावं. ठीक आहे ना, त्याची वेळ वाईट आहे, त्यांच्याकडे पैसे नाही आहेत, किंवा त्यांना जे येणारे पैसे होतील ते पैसे त्यांचे कुठे ना कुठे थांबले असतील, म्हणून आपण सुद्धा त्याच्या भावना समजून घेणं गरजेचं आहे. नाहीतर विशेष म्हणजे सगळ्यात पहिले आपण काय करायला पाहिजे, मित्रपणामध्ये ना पैसा आणायलाच नाही पाहिजे. जे वाईट वाटलं ते तोंडावरती स्पष्टपणे बोलायचं. पण शेवटी ना भावांनो, पैशाचे व्यवहार करणं टाळा शक्यतो मित्रपणामध्ये. आणखी आपण काय करतो, आपली संगत काय आहे, आपल्या समोर फ्युचर कसं आहे, या गोष्टीचा विचार करणं फार गरजेचं आहे. कारण सध्याला कसं आहे ना, माझ्यासारखी जे तरुण मुलं जे आहेत हे व्यसनाच्या आहारी फार वळत आहेत. याच्याकडनं त्याच्याकडनं पैसे घेतले की आता काही कामधंदे नाही म्हटलं तर मग पैसे रिटर्न द्यायचे कसे, मग पैसे देणं होत नाहीत, मग याच्यावरनं डोक्यात खुन्नस बसून जाते आणि हा राग एक ना एक दिवस कसा ना कसा रागाच्या भरामध्ये निघतोच. पण जर कधी भावांनो आपण जर कधी असे काही कृत्य केलंच नाही तर असा घात घडायचा संबंध येतच नाही. म्हणून भावांनो, पोलीस प्रशासन जे आहे त्यांच्यापेक्षा मोठं या भारतामध्ये कोणीच नाही आहे. तुम्ही कुठेही बघा, आता सध्याला जसं की वाल्मिक अण्णा कराडचं जे प्रकरण घडलं, शेवटी आज कोट्याधीश माणूस का असना आज कायद्याच्या चौकटीच्या आतमध्ये आहे ना. म्हणून भावांनो, आयुष्य जे आहे ते एकदाच भेटतं. सहकुशीने जगा, स्वतःच्या मनाला ज्या गोष्टी वाटतील त्या गोष्टी करा, पण कोणासोबत घात करू नका. कारण आज आपण कोणासोबत घात केला तर ते आपल्यासोबत आज नाही तर उद्या रिटर्न घडणारच आपल्यासोबत. म्हणून भावांनो, कोणासोबत लेनदेनचे व्यवहार करू नका. मी तुम्हाला स्पष्टपणे आणखी आवर्जून एक हात जोडून विनंती करून सांगतो, आपल्या शहराला सध्याला भाईगिरीचं वातावरण चालू आहे. उठला सुटला प्रत्येकाला भाई व्हायचंय.
कोणाला खूप मोठा अधिकारी व्हायचंय, कोणाला काय व्हायचंय, कोणाला काय व्हायचंय, ते राहते एका साईडला. आणखी एका गोष्टीसाठी रागाच्या भरामध्ये आपण एखादं कृत्य करतो, पण जर का आपल्या पाठीमागं एकदा का जर कधी कोर्ट कचेरी लागली ना, तर भल्या भल्यांना सुधरत नाही. मी सतत आवर्जून तुम्हाला सगळ्यांना सांगत असतो भावांनो, कसं आहे, शेवटी काही केलं ना तर जीवापेक्षा मोठं काहीच नाही आहे. आणखी तुमचं कोणासोबत काही वादविवाद असेल तर ते गोडपणे मिटून, सविस्तर मिटवून घ्या. जीव घेणं हा एक पर्याय नसतो. आणखी आता 72 तासाच्या आतमध्ये पोलीस प्रशासनाने या आरोपींना गजाआड केलं, तर तुम्ही याच्यावरून बघू शकता पोलीस प्रशासन जे आहे हे किती सक्षम आहे. अशा गोष्टींना काही तासाच्या आतमध्ये आरोपीला गजाआड केलं म्हणजे भावांनो, तुम्ही कुठलेही एखादा काही जर कधी अपराध केला तर तुम्ही मोजक्याच काही दिवसासाठी किंवा काही महिन्यासाठी किंवा 1-2 वर्षासाठी तुम्ही लपू शकता, पण आयुष्यभर लपू शकत नाही. हे पोलीस प्रशासन तुम्हाला आज नाही तर उद्या धुंडून काढेलच, कारण आपल्या महाराष्ट्राचा पोलिसाचा इतिहासच वेगळा आहे. कानून के हात बहुत लंबे होते, जसं पिक्चरमध्ये ऐकलं होतं ना, तसं आज रिअलमध्ये खरं ठरलं असं म्हणायला काही हरकत नाहीये. 72 तासाच्या आतमध्ये खुनाचा एक पूर्ण जो काही प्रकार घडला होता याचे आरोपी गजाआड करणं ही किती मोठी गोष्ट आहे. तर विशेष आभार मी खरंच PI साहेबांचे, API साहेबांचे, त्यांच्या पथकांचे मी मानतो. वर आणखी आपण भेटू भावांनो दुसऱ्या व्हिडिओमध्ये. नमस्कार भावांनो, तुमच्या सगळ्यांचं आपल्या Rok Thok Updatesवर स्वागत आहे. तर भावांनो, आता 3 दिवस अगोदर आपल्या शहरामध्ये खून झाला होता, म्हणजे जो मर्डर झाला होता तो बाहेरगावचा विद्यार्थी होता. बीड जिल्ह्यामधलं एक छोटंसं गाव आहे पिंपळखेडा म्हणून, तिथला हा रहिवासी होता प्रदीप विश्वनाथ निपटे म्हणून. तर ह्या ज्या विद्यार्थ्याचा खून झाला होता, तर ज्या आरोपींना संशयित म्हणून पकडण्यात आलं होतं, तर त्याच्यामधनं 2 जण आरोपी सिद्ध झालेत, हे प्रकरणामध्ये उघड पडलं. आणखी 72 तासाच्या आतमध्ये आपल्या शहराच्या पोलीस अधिकाऱ्यांनी आरोपींना गजाआड केलं, ही खरंच खूप मोठी अभिमानाची गोष्ट आहे आपल्यासाठी. पण आपल्या शहरामध्ये हे जे बाहेरगावचे जे विद्यार्थी शिकतात, तर यांना पहिले फार तर थोडासा गोष्टीचा भान असायला पाहिजे की आपण बाहेरगावून आलो, आपण आपल्या घरदार सोडून आपण आपल्या आईवडिलांचे किंवा आपले स्वतःचे स्वप्न घेऊन काहीतरी आपण स्वतःला सिद्ध करण्यासाठी बाहेर गावला जेव्हा आपण घराच्या बाहेर पाय ठेवतो तो आपण ठरवायला पाहिजे. आपल्या आईवडिलांनी आपल्याला लहानाचं मोठं कसं केलं, आपल्याला या गोष्टीचा पण भान असायला पाहिजे. आता हा जो विद्यार्थी होता, ज्या विद्यार्थ्याचा खून झाला, प्रदीप म्हणून जो मुलगा होता, हा पण फार गरीब घरचा विद्यार्थी होता. त्याच्या वडिलांनी 2.25 लाखाचं कर्ज काढून त्याला शिक्षणासाठी शहरामध्ये पाठवलं होतं.
पण पैशाच्याच काही व्यवहारामुळं आज त्या बिचाऱ्या विद्यार्थ्याचा जीव गेला. पण ज्या विद्यार्थ्याचा जे जीव गेला तर त्याला जो मारणारा आरोपी जो होता, त्या दोघांनी हे जे काही प्रकार एक कृत्य केलं तर हे दोघं पण नाबालिक म्हणता येईल का? का त्याच्यामधला एक जण नाबालिक आहे वाटतं, पण ते पण दोघं विद्यार्थीच होते, बाहेरगावून शिक्षणासाठी आपल्या शहरात आले होते. तर भावांनो, आता बघा, माझा जो कोणी हा व्हिडिओ बघत असेल तर त्यांच्यासाठी एक छोटासा संदेश असा आहे की आपल्या आईवडिलाच्या कष्टाची जाणीव आपण ठेवायला पाहिजे. कारण आपण कुठल्या कामासाठी शहरामध्ये आलो ते काम करणं गरजेचं आहे. विशेष म्हणजे आपल्या आईवडिलांनी आपल्याला लहानाचं मोठं कुठल्या प्रकारे केलं, किती कष्ट केले, त्याच्या पाठीमागं आपल्याला ते दर महिन्याला कसे पैसे पाठवतात या गोष्टीचं आपल्याला भान असायला पाहिजे. आणखी विशेष म्हणजे सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपली संगत. तर प्रदीपला काही गोष्टीच्या तो आहारी गेला होता, जसं की नशा वगैरे करणं म्हणा किंवा कुणाकडनं पैसे घेणं किंवा याची टोपी त्याला करणं, या सगळ्याच गोष्टीसाठी प्रदीपचा जीव गेला असंच एकदम रोखठोक म्हणता येईल. कारण हा सगळा प्रकार जो घडला तर हा सगळा प्रकार त्याच्या रूम पार्टनरने त्याच्यासोबत केला. कारण हे जे मुलं जे होते एका रूममध्ये राहत होते, एका रूममध्ये राहत असताना काही पैशांची हेवादेवान होती की म्हणा किंवा काही थोडीशी खुन्नस असेल तर हा सगळा प्रकार त्याच्यामध्ये घडला. तर विशेष म्हणजे 72 तासाच्या आतमध्ये पोलीस प्रशासनाने हे सगळं अजेंडा जो आहे या आरोपींचा हा सगळा उघडा पाडला. विशेष म्हणजे उस्मानपुरा पोलीस स्टेशनचे PI Atulji Erme, API Shivaji Chaure यांच्या पथकाने ही कारवाई केली. याच्यामध्ये त्यांचं जे पथक जे होतं त्यांचं नाव बघा, सिद्धार्थ मुरलीधर ढवळे, योगेश गुप्ता आणखी सागर पांढरे यांच्या पथकाने ही 3 दिवसाच्या आतमध्ये आरोपीला गजाआड केलं. ही खूप मोठी गोष्ट आहे. कारण आपल्या शहरामध्ये सध्याला कसं माहिती आहे का, असं ड्रग्ज म्हणा, गांजा म्हणा, दारू म्हणा किंवा असे हत्येचे प्रकार घडणं, हे प्रकार फार घडत आहेत. पण या सगळ्या गोष्टींचा पोलीस काही दिवसामध्ये, काही तासामध्ये खुलासा करून आरोपींना गजाआड करतं ही आपल्यासाठी खूप अभिमानाची गोष्ट आहे. पण शेवटी आपल्या शहराला जी लागलेली कीड आहे ही भाईगिरीची, ही कुठं ना कुठं दिंड काढायला पाहिजे. पोलीस अधिकाऱ्यांनी सगळ्यांनी एक सविस्तर एक चांगली मोठी बैठक घ्यायला पाहिजे. याच्यामध्ये आपल्या शहराची जी वाढती गुन्हेगारी जी आहे ही कशी संपवता येईल किंवा असं कोणाचं म्हणजे एखाद्याचा जीव घ्यायचं धाडस कोणी केलं नाही पाहिजे. तर भावांनो, काय बोलू तुम्हाला आता, मला कट कर.